देव आणि दैव माणसाच्या मनासारखं आणि मर्जीनुसार का वागत नाहीत? प्रत्येक माणसाच्या जीवनात वेगवेगळ्या योजना असतात. जीवनात काही होण्याची उमेद असते, फार मोठी स्वप्नही असतात. पण परिस्थिती माणसाला जशी घडवत असते तशी बिघडवतही असते. माझ्या बाबतीत असंच झालं. चांगला एम ए झालो, मराठी वाङ्मयात मेरिटमध्ये आलो, पण नोकरी नाही. वास्तविक मी रिटायर्ड प्रायमरी शिक्षकांचा मुलगा. वडिलांनी पोटापुरती बऱ्यापैकी माया जमवली. मला दोन थोरल्या बहिणी, दोघींचेही लग्न झालेले. मोठा जावई नाशिकला नोटांच्या छापखान्यात सिक्युरिटी गार्ड आहे, दुसरा औरंगाबादला बजाजमध्ये. मी एकटा सुशिक्षित बेकार. आज सकाळीच आईबाबा महाराष्ट्र दर्शन करण्यासाठी एका यात्रा कंपनीच्या बसने रवाना झाले आणि घरी राहिलो तेवढा मी एकटाच. म्हणून दुपार झोपून काढली. नंतर फ्रेश होऊन स्वतः बनवलेली कॉफी प्यायलो. नंतर सकाळचे पेपर्स वाचले आणि प्रचंड बोर झाल्यासारखं वाटलं. आणि मग मी उगाच कागदावर कविता खरडत बसलो. तुझा तो चेहरा ओढणीच्या पदराच्या महिरपी फ्रेममधला अजूनही आठवतो. दररोज एस टीच्या खिडकीजवळ तू बसलेली, कन्यका दररोज स्वप्नात येणारी. पण एकच दुःख होतं, तुझा तो दुसरा गाल जळालेला होता. तू तो हळूच लपवायचीस. मला अजून आठवतं तो चेहरा. आणि एवढ्यात फोन खणखणला. हॅलो हॅलो, मी मीनाक्षी माने बोलते. माधुरी आहे का? कोण माधुरी? अहो असं काय करताय, माधुरी साठेबद्दल बोलते मी. माधुरी साठे? आपण कोण बोलताय? मी प्रदीप, प्रदीप पांडे बोलतोय. दोन वर्षा अगोदरच एम ए झालो. माझे वडील पांडे गुरुजी नगरपालिकेच्या सात नंबरच्या शाळेत मुख्याध्यापक होते. आता रिटायर झालेत. आज सकाळीच ते आणि आई महाराष्ट्र दर्शनाला गेले. मी एकटाच घरी आहे. कविता लिहित होतो तर तुमचा फोन आला. क्षणभर शांतता. नंतर आवाज आला, फोन चुकीच्या नंबरवर लागलाय, सॉरी. सॉरी कसं मॅडम, होत असतं कधी कधी, पण त्यातूनही बऱ्याच चांगल्या गोष्टी घडू शकतात बरं. इश्य, काहीतरीच तुमचं आपलं. खोटं नाही सांगत, तुमचा आवाज गोड आहे, त्यामुळे तुम्ही दिसायला सुंदर असल्या पाहिजे. काहीतरीच तुमचं आपलं. गोड आवाज असला म्हणून मी सुंदर असेलच असा आराखडा चुकीचा नाही वाटत? वाटतं ना, पण जवळपास सौंदर्य आणि गोड आवाज यात कुठंतरी ताळमेळ मात्र मुळात आहेच.
मानलं तुम्हाला. Thank you. बरं, मी फोन ठेवते. ठेवा, पण प्लीज आपण फोन नंबर तर द्या. ती खळखळून हसली आणि मीही हसलो मोठमोठ्यानं. क्षणभरानं ती म्हणाली, लिहा. सांगा. झिरो बहात्तर सत्तावन्न बावीस पंचावन्न अठरा. Thank you, bye. Phone disconnect झाला. त्या रात्री मला झोपच नाही आली. सारखी मीनाक्षी माने दिसत होती. तिचा चुकीचा फोन नंबर लागला आणि योगायोगानं दहा मिनिटं तिच्याशी मनमोकळ्या गप्पा केल्या. बरं, ती स्वभावानं मनमोकळी दिसली. मनमोकळी बोलत होती, हसत होती आणि लाजतही होती. असं अनपेक्षित घडेल असं वाटलंच नव्हतं. दुसऱ्या दिवशी बारा वाजता त्यानं फोन डायल केला. हॅलो, कोण? मी मीनाक्षी बोलते. मी प्रदीप बोलतोय. प्रदीप? प्रदीप पांडे. काल आलं लक्षात. बोला, कशासाठी फोन केलात? हे पहा, मी तुमच्यासारखी घरी राहणारी मुलगी नाही. मी संगीत शाळेत शिक्षिका आहे. कालपासून मी रजा घेतली म्हणून घरी आहे. माझी आई टेलरिंग काम करते. बाबा तर लहानपणीच देवाघरी गेलेत. माझ्यावर माझ्यापेक्षा लहान बहीण शोभा आणि तिच्यापेक्षा लहान भाऊ श्री गणेशची जबाबदारी आहे. ती जबाबदारी मला पार पाडायची आहे. तेव्हा तुम्ही प्लीज फोन करून मला डिस्टर्ब करू नका. मीनाक्षी, प्लीज मला समजून घ्या. तुम्हाला समजून घेण्यासारखं असं आपल्यात कुठं नाजूक नातं निर्माण झालं? नाजूक नातं? अहो, मी रात्रभर झोपलेलो नाही. मग डॉक्टरला तब्येत दाखवा एखाद्या, त्यासाठी माझ्याकडे फोन कशाला करताय? क्षणभर मी बोललोच नाही. म्हणालो, ज्यांनी मला हा रोग लावलाय त्यांनीच तो बरा करायला हवा नाही का? म्हणजे? मला वाटतं मी योग्य डॉक्टरकडेच फोन लावलाय. शटअप, चावट दिसताय. मला हसू आलं. फोनवर बोलायची तीन मिनिटांची मर्यादा असते हेही तुम्हाला माहीत नाही वाटतं? माहीत आहे, पण काय करू, दिल है की मानता नाही अशी अवस्था झाली माझी. बरं बरं, मी सायंकाळी मार्केटला जाईन. मला भेटाल? कुठे? तुम्ही सांगाल तिथे. नटराज पार्कमध्ये भेटू. चालेल, पाचला येते मी तिथं. मी ओळखू कसा? इश्श, अबोली रंगाचा सलवार कुर्ता घालून येईन मी. तशीच ओढणी आणि आणि काय? गुलाबाची फुलं गुलाबी वेणीत. आलं लक्षात. Thank you Meenakshi, thank you. Me receiver ठेवला. तब्बल दोन तासांच्या गप्पा गोष्टीनंतर आम्ही नटराज गार्डनमधल्या शिवपार्वतीच्या देवळात दर्शनाला गेलो. पुजाऱ्याने आम्हाला पती पत्नी समजून पूजा अर्चा करायला लावली. बाहेर वेणीवाला आला. साहब, मेमसाब के लिए एक मोगरा वेणी दे दूं?
दे. मीनाक्षीनं वेणी लावली. नंतर ती मीनाक्षी म्हणाली, माझ्या घरी चलताय? चल. तिच्या घरी गेलो. आईनं चहा आणला आणि आणि मी दचकलोच. तिच्या आईच्या हातापायाची बोटे झडली होती. मीनाक्षी आईला खुशीत सांगत होती, आई आम्ही लग्न करणार आहोत. छान सुखानं संसार करा. मीनाक्षी, काय? आपण बाहेर बोलू. आम्ही दोघं फाटकाजवळ आलो. असा अचानक तू बाहेर? मीनाक्षी, सॉरी, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकणार आहे. का? कारण तुझ्या आईला महारोग आहे. कुष्ठरोग महाभयंकर आहे. अरे तो माझ्या आईला आहे, मला नाही. तो तुलाही होऊ शकतो. हे काय बोलतोयस तू? तो रोग वंशपरंपरागत असतो, तो तुलाही होऊ शकतो. माझ्या आईबाबांना हा संबंध आवडणार नाही, म्हणून आजपासून आपले संबंध तुटले. प्रदीप! तिच्या डोळ्यात टसटस अश्रू जमा झाले. खरंच देवानं आणि दैवानं रॉंग नंबर लावला रे, खरंच. ती बडबडत होती आणि तो फाटका बाहेर पडला, मागे वळून न पाहता.